नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती वाशिम अनसिंग, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2100 क्विंटलची, कमीत कमी दर 3530 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4045 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 385 क्विंटलची, कमीत कमी दर 3540 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3820 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1015 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3615 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3935 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2181 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2181 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2206 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 276 क्विंटलची, कमीत कमी दर 3651 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3920 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3937 रुपये क्विंटल. ताडकळस सोयाबीन नंबर 1, आवक 67 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3925 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक 610 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3995 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक 241 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3841 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3966 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक 470 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3937 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 5238 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक 96 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4090 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 60 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल आवक 1200 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 3580 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3880 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3995 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3800 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी सोयाबीन लोकल आवक 186 क्विंटलची, कमीत कमी दर 2480 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3700 रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3820 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 746 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3973 रुपये क्विंटल.